नमस्कार, Tu hi re majha mitwa ह्या सिरियलमध्ये आज आपण पाहत आहोत आत्या राकेशचं खूप कौतुक करत असतात. खरंच तुम्ही खूप चांगले आहात आणि माझी किती मदत केली असं कौतुक करत असतात. आणि त्यावेळेला तो सगळ्यांसमोर म्हणतो, काहीही काय आपल्या माणसांशी काही मदत केली म्हणजे ते काही उपकार किंवा असे आभार वगैरे मानायची काही गरज नसते. त्यावेळेला आत्या म्हणते, आता ना तुमच्या घरी कोणतरी यायलाच हवी, तुम्हाला स्वयंपाक वगैरे करून खाऊ घालणार, किती दिवस माझ्याच हातचं खाणार. त्यावेळेला मुद्दाम आत्या म्हणते, ईश्वरी तुलाही खूप छान स्वयंपाक येतो, आजच्या दिवशी तू पूर्ण स्वयंपाक राकेशजींना करून खाऊ घाल. तर ती म्हणते, हो चालेल ना, करेन मी. आणि इकडे आत्या मग एक नवीन युक्ती काढते, मला ना चैत्र पौर्णिमेची ओटी भरायची होती पण माझे पाय दुखत आहे, तर तुम्ही ईश्वरीला घेऊन जाल का ओटी भरायला मंदिरात? ईश्वरी म्हणते, हो जाईल आम्ही. राकेश पण तयार होतो. दोघांना मंदिरात पाठवून तिला खूप आनंद होतो, दोघं जोडीने पूजा करतील, किती छान वाटतं तिला. इकडे आपले अर्णव साहेब पण काही वेगळ्या विचारात नसतात, तेही आठवण काढत असतात ते म्हणजे ईश्वरीची, ईश्वरीसोबत केलेली पूजा, ईश्वरीसोबत केलेले प्रत्येक क्षण त्याला आठवण खूप छान वाटत असतात. तो त्याच्या विचारात बुडलेला असतो. आजी तिथे येते, आजीने त्याला इतकं विचार करताना पाहिलेलं असतं आणि आजी मग मुद्दाम त्याला म्हणते, तू काय ईश्वरीचा विचार करतोय? तो म्हणतो, नाही नाही गं, खरंच ती मुलगी किती चांगली आहे आणि तुमच्या दोघांचे विचार तर किती मिळतात जुळतात रे, मला वाटलं नव्हतं तुमच्या दोघांचे विचार इतके मिळतील. आज शलाकाच्या बाबतीत जे काही घडलं त्या बाबतीत तुम्ही दोघांनी घेतलेला स्टँड, तुमच्या दोघांचं बोलणं सगळं काही एकसारखं होतं आणि ते खरंच मला खूप आवडलं ईश्वरीचं आणि तुझं. त्यावेळेला ती ना तिची बॅग विसरून गेली, तिची बॅग द्यायला मी आपल्या सुरेशला पाठवते. मग तो म्हणतो, जाऊ दे मी जातो ना, कशाला त्याला पाठवते. मग ती म्हणते, नाही रे, मागच्या वेळेला तू किती चिडला होतास, इथून पुढे मला काम सांगू नको असंही बोलला होतास ना, आठवतं ना, म्हणून बाबा नको, तू नको जाऊ, मी ना सुरेशलाच पाठवते. पण तो म्हणतो, अगं माझी एक मीटिंग आहे, त्या दिशेने मी चाललोच आहे, तर जाता जाता देऊन टाकेल. पण आजी नकार देत असते आणि तो मुद्दाम जातो मी जातो मी म्हणतो. मग ठीक आहे जा, एवढी बॅग दे असं आजी बोलते. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळतं की मंदिरात ओटी वगैरे भरून झाल्यावर ईश्वरी बाहेर येते. बाहेर आल्यावर ती तिच्या तिच्या <coughs> लक्ष नसतं तिचं, तिच्या कामामध्ये मग्न असते. इकडे मात्र राकेश तिला इमोशनल ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करतो. मी घरात एकटा असतो, माझ्याशी बोलायला कोणी नसतं, मला खूप एकटं एकटं वाटतं, माझ्या आयुष्यात मला कोणीच असं ओळखीचं नाही, काही नाही असं म्हणून इमोशनल होतो. डोळ्यात पाणी अश्रू येतं आणि ईश्वरी त्याच्याजवळ जाते. इकडे मात्र अर्णव पोचतो ते ईश्वरीच्या घरी ईश्वरीची पर्स देण्यासाठी आणि नम्रता त्याला पाहते, त्यांना आत्या म्हणू लागते. तो आत आल्यावर तिला सांगू लागतो की ईश्वरीची पर्स आमच्या घरी राहिली, ती पर्स देण्यासाठी मी इथे आलो आहे.
कुठे आहे ईश्वरी? मग ईश्वरी राकेशसोबत मंदिरात गेली आहे हे सगळं आत्या त्यांना सांगते. आणि हा राकेश कोण, तर आमचे भाडेतरू आहे, खूप चांगले वकील आहेत, गरीब आहे पण खूप चांगले आहे स्वभावाने, हेही आत्या त्यांना सांगते. त्यांच्याकडे पैसा नाही पण मनाने फार श्रीमंतही आहे असंही बोलते. मग ते ऐकल्यावर त्याचं थोडंसं मन नाराज होतं. मग ईश्वरी कधी येईल म्हणून तो विचारू लागतो. नम्रता फोन लावते पण ईश्वरी काही फोन उचलत नाही. मग तो इकडच्या तिकडच्या गोष्टी त्यांच्याशी करत बसतो. तुम्ही वेळेत पोचला ना, तुम्हाला काही येताना काही त्रास वगैरे झाला नाही ना, आणि तिथेच गोंडा घोळू लागतो. हे आत्याच्या लक्षात येतं. आत्या सारखी नम्रताला खुणवत असते, कधी जाईल हा, कधी जाईल हा. पण आता ती थोडी म्हणू शकणार त्याला की लवकर जा इथून. त्याला मग ती पाणी आणू का, सरबत आणू का, चहा बनवू, कॉफी बनवू, असं काय काय विचारू लागते. आत्याला मात्र फार संताप होत असतो. हा किती वेळ इथे थांबणार, दिली पर्स तर निघून जावा ना, इथेच थांबलाय, कशासाठी थांबला असेल बरं. इकडे राकेश इमोशनल ब्लॅकमेल करत ईश्वरीला सांगू लागतो की माझ्या आयुष्यात काही नाही, मला कोणी नाही, मला खूप एकटे वाटतं, असं सगळं तिला बोलतो. मग डोळे पुसत असतो आणि त्याला ईश्वरी सांगते, तुम्ही ना कायम आनंदी राहा, असे विचार करत जाऊ नका, तुम्ही असं एकट्याला स्वतःला एकटं समजू नका, असंही ती सांगत असते. तितक्यात नम्रताईचा फोन येतो, ती कट करते. परत एकदा ते दोघंजणं बोलत असताना मग तो डोळे पुसू लागतो, त्याच्याशी ती बोलते की तुम्ही हसताना चांगले वाटतात. नमुताई पुन्हा एकदा फोन करते, मग ती पुन्हा तो फोन कट करते आणि इकडे आई राकेशला समजवत असते आणि नम्रता फोन लावते पण ईश्वरी काही उचलत नाही. कधी येणार म्हणून अर्णवही सारखा विचारत असतो. मग तिथे पुन्हा एकदा ती त्याला म्हणते, मी ना तुमच्यासाठी सरबत घेऊन येते, पण आत्या म्हणते त्यांना नसेल प्यायचं, नको म्हणता येते, जाऊ दे. पण तो म्हणतो नाही, बसतो मी थोडा वेळ तिला येईपर्यंत. इकडे ईश्वरी राकेशला समजवत असते, स्वतःला कधी एकटं समजू नका, आम्ही तुमच्यासोबत कायम आहोत. आणि अशीच दिलासा देत असताना राकेशला ती बोलता बोलता बोलते की आज ना त्या फडकुचांच्या घरी काय झालं माहिती आहे का, तिकडे ना शलाकाताई आली होती, ती ती वल्लभी मामी आहे ना, तिने खूप अपमान केला, नवऱ्याने टाकलेली बाई, तिला मग काही मान नाही ओटी भरण्याचं, असं सगळं बोलू लागते. त्याच वेळेला अर्णव सरांनी तिथे खूप बाजू घेतली आणि तेव्हापासून अर्णव सरांच्या बाबतीत मला खूप रिस्पेक्ट वाटतो, खरंच किती चांगले माणूस आहे. आणि त्याच वेळेला ईश्वरीला फोन येतो अर्णव सरांचा. अर्णव सरांनी का फोन केला? मग ती सांगते की अर्णव सर आपल्या घरी आले आहे, त्यांची ह्या दिशेला मीटिंग होती आणि मग ते आपल्या घरी आले, त्यामुळे मला लवकर घरी बोलवले. पण राकेश म्हणतो मला एक काम आठवलं आहे, मला जावं लागेल, तू बसनी जा, मी जातो गाडीने माझ्या कामासाठी. मग ती एकटीच बसनी येते. घरी यायला त्याला खूप उशीर झाल्यामुळे अर्णव सर कुठे आहे असं विचारते. तेव्हा नमुताई सांगते की ते निघून गेले आणि कशासाठी आले होते तर पर्स देण्यासाठी. बापरे, माझ्या छोट्याशा पर्ससाठी त्यांना इतका हेलपटा झाला, त्यांना इकडे यावं लागलं असं बोलते. मग ती बिचारी बिचारी कसं गं, आत्या म्हणते ते बिचारी वगैरे काही नाही हां, पण ती म्हणते नाही ना गं, त्यांना आपल्यामुळे हेलपटा झाला, चक्कर झाला त्यांचा. मग आत्या म्हणते चला बस झालं बोलणं वगैरे, स्वयंपाकाला लागा, रात्र झाली आहे, जेवायचं नाही का आज?
मग दोघीजणी स्वयंपाकाला जात असतानाच इकडे फोन वाजतो ईश्वरीचा. शलाकाताई रडता रडता फोन करते आणि ती सांगते की माझ्या दारात खिडकीत कोणीतरी दगड मारले. मी पाहिल्यानंतर एका दगडाला चिठ्ठी उंडाळलेली होती. त्या चिठ्ठीत असं लिहिलं आहे की मला शोधू नको, इथून लवकरात लवकर निघून जा, नाहीतर तुझा जीव घ्यायलाही मागे पुढे पाहणार नाही, असं नवऱ्याने चिठ्ठी टाकलेली आहे. तो माझ्या जीवावर उठला आहे. त्यावेळेला ईश्वरीला हे ऐकून फार मोठा धक्का बसतो आणि ईश्वरी तिला ताबडतोब आमच्या घरी ये असं सांगते. मग ती रिक्षाने घरी येते. दारात पाहते तर काय, राकेशला माहीत नसतं ती येणार आहे आणि शलाकाची आणि राकेशची भेट होते. ते दोघं एकमेकांना पाहतात. मग राकेश तिला गोड बोलून त्याच्या खोलीमध्ये घेऊन जातो आणि तिला तिथेच तो विचारू लागतो, तू मला का शोधत आहे, इथे का आली आहेस? तिच्यावरती तो मारझोड करू लागतो, पण ती म्हणते मी आता तुला घाबरणार नाही, माझा जीव गेला तरी चालेल. आणि इतका वेळ झाला शलाकाताईचा फोन लागत नाही, आपण तिला शोधायला जायचं का, पण कोणाची मदत घ्यावा. मग राकेशला बोलवायला ईश्वरी त्याच्या रूमच्या बाहेर येते, दार ठोठावते, पण तो दार वाजवत नाही. आता शलाकाचं काही खरं नाही. पुढे मोठा ट्विस्ट येणार, तो पाहण्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण पुन्हा भेटूया एका नवीन ट्विस्टसोबत. धन्यवाद.